होता आणि जनतांनी त्यांचं जे काही मनातलं विचार आहे त्यांनी गेल्या सात मे रोजी त्यांनी मतदानच्या रूपानं त्यांनी व्यक्त केलेलं आहे. आणि सगळीकडनं प्र प्रक्रिया जर बघितलं, सगळीकडनं जर फीडबॅक घेतला तर ह्यावेळी निश्चित ह्यावेळी आमचा विजय निश्चित आहे. अ, फक्त लीडचा आम्हाला आशा आहे. आणि मी खरोखरच सर्व जनतेला, काँग्रेस पक्षाच्या सर्व नेत्यांना, आमदारांना, केंद्रीय लीडर्सना सगळ्यांना मी धन्यवाद व्यक्त करू इच्छितो आणि फार कॉन्फिडंट आहे, यावेळी विजय आपलाच आहे हे मी विश्वासाने सांगतो.
देशातल्या गॅरंटीबद्दल आणि अ, देशातल्या ऑल ओव्हर काँग्रेस सीटबद्दल काय सांगाल?
मी कॉन्फिडंट आहे कारण की जे प्रॉमिस पहिले केले होते ते प्रॉमिस झाल्या नसल्यामुळं, कारण की देशामध्ये बदलावचं एक वातावरण आहे आणि शंभर टक्के ह्यावेळी मला तरी विश्वास आहे की सरकार सरकारही आमचं येणार, त्याबरोबर चिक्कोडी बरोबर बेळगाव लोकसभा दोन्हीही सीटा आम्ही जिंकू ह्याची मला विश्वास आहे.
काय साधारण कितीचं लीड आणि काय उमेदवार?
आता काउंटिंगचं प्रक्रिया सुरू आहे. लीडच्या बद्दल अ, सांगणं मला हे योग्य वाटत नाही, परंतु कमीत कमी मला असं माझा अंदाजप्रमाणे एक लाख बरोबर तरी होईल असा माझा विचार आहे.
देशातल्या किती सीट येतील असं?
सध्या मी बेळगाव लोकसभावरती अ, मी कॉन्सन्ट्रेट करत आहे. अ, थोड्या वेळानंतर त्याच्याही तुम्हाला सांगू शकतो.
धन्यवाद. तर हे.